तुम्ही आपली मॅच लागली का जाऊच नका.
चला, सामना चालू झालाय. चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर याचकडून नीरज कांबळे पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. 3 नंबर जर्सी परिधान केले नीरज कांबळे चिंचमाता क्रीडा संघाकडून.
नंतरच्या मॅचला लावू आता, आता कुठं लावतो?
मूर्ती लांब कीर्तिमान असे नीरज कांबळे पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. ते रिकामाचे मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर चंद्रकांत गाणेकर, प्रितेश नागती जरा साईड लावायचं आहे. चंद्रकांत गाणेकर, प्रितेश नागती आपल्या पाहुण्यांना मॅच बघायची आहे, जरा थोडस साईड लावायचं आहे.
हॅलो.
जय श्रीराम तुरुंबाडी संघाचे 5 नंबर जर्सी परिधान केलेले पाहूया आपल्या संघासाठी काय करतात.
अरे तो खेळतोय मना खेळतोय.
छान सुंदर
हा.
ते रिकामाचे मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा नीरज कांबळे 3 नंबर जर्सी परिधान केलेले पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर या संघाकडून 7 विरुद्ध 1 अशी लढत आहे. छान सुंदर आणि मला वाटतं त्यांनी एक सहज गडी टिपलेला आहे. पुन्हा एकदा 15 नंबर जर्सी परिधान केलेले जय श्रीराम तुरुंबाडी आणि उत्कृष्ट अशी
कवर नाही टाइम.
आणि नारायण धोंडू कांबळे तर साईड लावायचं आहे.
बरोबर होती कवर.
आणि पुन्हा एकदा पाहूया नीरज कांबळे आपल्या संघासाठी काय करतायत चिंचमाता क्रीडा संघाकडून.
बस. दोन रायडर आले, दोघेच गेम काय
आणि पुन्हा एकदा जय श्रीराम तुरुंबाड संघाकडून लोधी पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. 2 विरुद्ध 1 आणि सुंदर अशी उत्कृष्ट अशी
4.
आणि लोणाचा बोजा चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर या संघावर आहे. पाहूया पुन्हा एकदा सूरज सखाराम कांबळे 1 नंबर जर्सी परिधान केलेले छान सुंदर उत्कृष्ट अशी पकड जय श्रीराम तुरुंबाडी संघाकडून. पुन्हा एकदा 15 नंबर जर्सी परिधान करणारे. यापुढे होणारा सामना चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर अ वर्सेस श्री गणेश खरसई. दोन्ही संघांनी गणवेश हजर राहायचा आहे. चालू सामना संपताच आपला सामना केला जाईल याची नोंद घ्या.
काय तू खेळतोय काय?
पुन्हा एकदा नीरज कांबळे पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
11 झाले.
छान सुंदर.
आता एक कोण झाला ना त्याला? हा, सभा एक आउट झाला ना.
आणि
आज बरोबर आहेत, फक्त हाईट बीट साईज
पुन्हा एकदा जय श्रीराम तुरुंबाडी संघाकडून लोधे पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
बरोबर आहे. आणि तो घाबरला ना बघ.
छान सुंदर.
थांब ना, थांब ना.
आणि उत्कृष्ट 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 असे पकड केलेले आहे. छान सुंदर. मनोज कांबळे, तेजस म्हात्रे, महेश कांबळे, उत्कृष्ट असे पकड. छान सुंदर. एवढा मोठा वाजा उचललाच भारी. छान.
मागाशी पण कवर होती ना, त्याला पकडलेला बरोबर.
तुमच्या वजनातच नव्हता.
चालेल चालेल. आता
सूरज कांबळे छान सुंदर. खास करून या खेळाडूसाठी टाळ्यांचा राजा स्वागत करायचा आहे, कारण की हा खेळाडू उत्कृष्ट असा.
ओ पंत बोनस प्लस फक्त पॉइंट ना, माझा अंगठा देऊ नका. तो बोनस प्लस घेतला असतो मग.
पाहूया पुन्हा एकदा
हा
जय श्रीराम तुरुंबाडी संघाकडून उत्कृष्ट अशी रेडिंग आहे त्याची. 15 नंबर जर्सी परिधान केलेले
कावलेला मार.
आणि ते रिकामाचे मागे पडले त्यांना ज्यांची वारंवार चढाई असे सूरज कांबळे पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. 1 नंबर जर्सी परिधान केलेले सूरज सखाराम कांबळे पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
दुसरी दुसरी ते चॅनल वर झाला सांग.
छान सुंदर.
प्रणील चॅनल वर झाला बोल.
पुन्हा एकदा
थांब.
15 नंबर जर्सी परिधान केलेले जय श्रीराम तुरुंबाडी संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
हा
आणि उत्कृष्ट असे आणि
येणार रे तो कुठं पण नाही
2 गडी.
काय त्याला कळत नाही. भुशी आहे.
छान सुंदर सूरज कांबळे
बरोबर गेम आहे.
खरोखर आपल्या संघासाठी
त्यांना घाम फुटलाय म्हणून तो मोठा रायडर.
काय करत आहेत भाऊया. पुन्हा एकदा लोधी पाहूया आपल्या संघासाठी जय श्रीराम तुरुंबाडी संघाकडून 2 नंबर जर्सी परिधान केलेले.
बंद कर रे ह्यांचा मोबाईल. हा बोल.
पुन्हा एकदा जीवन कांबळे थर्ड रेड साठी आलेला जीवन कांबळे
इथं लाईव्ह करतोय. तू कुठं आहेस?
10 नंबर जर्सी परिधान केलेले जीवन कांबळे पाहूया आपल्या संघासाठी काय करतात.
तू इथं लाईव्ह करताय.
थर्ड रेड साठी आलेले आहेत आणि उत्कृष्ट अशी पक्कड जय श्रीराम तुरुंबाडी संघाकडून.
काय काम होता?
पुन्हा एकदा
जा कुठं पण बाहेर, बाहेर जा कुठं पण.
लोधी पाहूया आपल्या संघासाठी काय करतात जय श्रीराम तुरुंबाडी संघाकडून.
आमच्या इकडं काय नाही आहे तसा देवबिव काय ना. हा
आणि पुन्हा एकदा
लोड किती आहे, लोड किती आहे मला
पाहूया महेश कांबळे चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर या संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत.
तो लोडर येते म्हणजे विचार कर त्यांची हवा किती टाईट आहे.
भरपूर उंचीचे पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत.
अरे तुम्ही बसा रे. कोण रे? हा आणि इकडे 4 पॉईंट ना, 3 3 4 3 20.
यापुढे होणारा सामना चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर अ वर्सेस श्री गणेश खरसई. दोन्ही संघांनी गणवेशासह हजर राहत आहे. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या. पुन्हा एकदा नीरज कांबळे पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. उत्कृष्ट अशी रेडिंग नीरज कांबळेकडून, उत्कृष्ट पक्कड जय श्रीराम तुरुंबाडी संघाकडून. पुन्हा एकदा जय श्रीराम तुरुंबाडी संघाचे लोधी पाहूया आपल्या संघासाठी. बाहेर कुठे बोलले. पुन्हा एकदा सुरज कांबळे पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. आणि ह्या सुंदर पुन्हा एकदा जय श्रीराम तुरुंबाडी संघाकडून 15 नंबर जर्सी परिधान केलेले पाहूया आपल्या संघासाठी.
पण ह्याचं टाकते बरोबर, पण लय इकडे टाकते. ही लाईव्ह टाका युट्यूबला.
पुन्हा एकदा पाहूया भावेश कांबळे, चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर.
चालू आहे.
पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. पुन्हा एकदा जय श्रीराम तुरुंबाडी संघाकडून.
लक्ष नाही कुणाचं. ते काय माहिती कुठे गेलं. त्याला सांग.
आणि उत्कृष्ट पकड चिंचमाता संघाकडून. यापुढे होणारा सामना चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर अ वर्सेस जय श्रीराम तुरुंबाडी. त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन सन्मान्य श्री लवशेठ अंबाजी म्हात्रे आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. रामदास लक्ष्मण कांबळे कुठे असेल तर माईक पशी भेट द्या. स्कोअर बोर्ड सांगायचं आहे, स्कोअर बोर्ड. विश्रांतीपर्यंत गोल फलक आहे. जय श्रीराम तुरुंबाडी 23 आणि चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर 5 गुण. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. त्याचप्रमाणे भास्कर कांबळे हे सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल त्यांच्या सुद्धा चिंचमाता क्रीडा संघाच्या वतीने शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करणार आहोत. भास्कर कांबळे. यापुढे होणारा सामना चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर अ वर्सेस श्री गणेश खरसई. त्याचप्रमाणे ग्रामस्थ मंडळाचे माजी अध्यक्ष सन्मान्य श्री भिकू नारायण माली कुठे असतील तर व्यासपीठावर येण्याची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. भिकू नारायण माली. त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन भास्कर कांबळे यांचा सत्कार आमच्या चिंचमाता क्रीडा संघाचे उपाध्यक्ष गोविंद गणपत कांबळे यांच्या हस्ते होत आहे, तरी सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं आहे.
त्याला तर पिंपलाला टाकायला लागेल.
त्यांना वरलं पाहिजे जरा. हे हात लंबू ना त्यांचे जरा हात.
या क्रीडा नगरीमध्ये ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री गोविंद लक्ष्मण कांबळे, आपण कुठेतरी आहात तर कृपया स्टेजवर येऊन आपण स्थानापन्न व्हायचं आहे. ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष गोविंद लक्ष्मण कांबळे, कृपया आपण स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
त्यांना पहिले नाही घाबर घाबरतो.
कोण?
हा, आत एवढा लोक.
तसेच आमच्या ग्रामस्थ मंडळाचे माजी अध्यक्ष भिकू नारायण माळे यांचा सत्कार माननीय चिंचमाता संघाचे उपाध्यक्ष गोविंद कांबळे यांना मी सांग. धन्यवाद साहेब.
चला, यापुढे होणारा सामना चिंचमाता गणेशनगर अ वर्सेस श्री गणेश खरसई. दोन्ही संघांनी चालू सामना संपतात ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.
5 मिनिटं नाही ना सांगितलं.
सोमजाई माता खरसई संघाचे कोणी प्रतिनिधी असेल तर माईक पाशी भेट द्या. सोमजाई माता खरसई.
मार मार आता. वेल वेल चल, वेल ट्राय. मस्त काल्या. त्यांना ना जरा वारवलं पाहिजे, खरं सांगतो.
पाण्यात उघड होऊया.
पाण्यात त्यांना उंबलवायचं ना वारवायचं. तो काय नाही, फायबरला पण आमच्या तिथेच पकड ढेंगण. नाही नाही, तो
अरे त्याच्या पकड देतो रे, पण नंतर त्याला वळत घेऊन जातो असं होतं.
अरे कवर नाही फायबर पकड. नाही, बरोबर पकडतो. पण काय करतो त्याला आहे ना, कोपरदार असं ताकदीदार पाहिजे ना कोपऱ्यातलं, असं तो जागेवरती उभा केला पाहिजे. फायबर.
करतो जायला त्याला, पण ते जमत नाही.
ते हान बघ, तो एक म्हणजे निघतील.
आमच्या विनंतीस मान देऊन मेंदुरे गणाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते श्री लवशेठ अंबाजी म्हात्रे साहेब आमच्या विनंतीस मान देऊन आल्यात, त्याबद्दल चिंचमाता संघाकडून हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच त्यांचा सत्कार माननीय चिंचमाता संघाचे अध्यक्ष श्री प्रितेश नागती यांना मी विनंती करतो की त्यांचा सत्कार करून घ्यायचा आहे. सत्काराचं स्वरूप आहे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ. धन्यवाद साहेब, आमच्या विनंतीस मान देऊन आल्याबद्दल आमच्या चिंचमाता संघाकडून आपले हार्दिक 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 स्वागत.
ते कसं असतं, गेम बघून घेत प्रत्येक टाइम तसाच तशी सर्विस नसते. दुसऱ्या टाइम बदली दुसऱ्या.
तसेच आमच्या ग्रामस्थ मंडळाचे माजी अध्यक्ष श्री भिकू नारायण माले यांच्याकडून आमच्या मंडळास 200 रुपयाचं पारितोषिक दिल्याबद्दल आम्ही त्यांचे अत्यंत ऋणी आहेत. धन्यवाद साहेब.
सूरजला बाहेरच ठेवलाय ना.
तसेच भास्कर पांडुरंग कांबळे यांच्याकडून चिंचमाता संघास 101 रुपयाचं पारितोषिक दिल्याबद्दल आम्ही त्यांचे अत्यंत ऋणी आहेत. धन्यवाद.
थांबा, तिसऱ्या राऊंडला बघतो.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटं.
बाय बर आता बघ. हा लिहितो ना, लीड लीड सांगा.
यापुढे होणारा सामना चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर अ वर्सेस श्री गणेश खरसई. दोन्ही संघाने लवकरात लवकर चालू सामना संपताच ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.
बोनाला हा पाहिला.
माननीय श्री मेंदडी गणातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते श्री लवशेठ अंबाजी म्हात्रे यांच्याकडून आम्हा चिंचमाता संघात 2000चं पारितोषिक दिल्याबद्दल आम्ही त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. धन्यवाद साहेब.
चला, यापुढे होणारा सामना चिंचमाता गणेशनगर अ वर्सेस श्री गणेश खरसई, भावकुमाता मेंदडीकोट अ वर्सेस कालभैरव कालसुरी अ.
4 मिनिटं सांगे.
कृपया या क्रीडानगरीमध्ये मुंबईचे कार्यकर्ते माननीय श्री काशीनाथ अंबाजी नागती आपण कुठेतरी आहात तर कृपया चिंचमाता संघाने आपल्याला बसण्याची व्यवस्था केलेली आहे, तरी आपण येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. ही आमच्या चिंचमाता संघाकडून आपल्याला विनंती आहे.
काळूला ये रे एंट्री, काळूची एंट्री मस्त बघा.
लास्ट 3 मिनिटं सामना संपायला. त्याचप्रमाणे खुशखबर आहे, सन्मान्य श्री मुंबई मंडळाचे कार्यकर्ता काशीनाथ अंबाजी नागटे यांच्याकडून चिंचमाता क्रीडा संघास रोख 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. यापुढे होणारा सामना चिंचमाता गणेशनगर अ वर्सेस श्री गणेश खरसई. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या. कोणत्याही संघाला वेळ दिले जाणार नाही याची नोंद घ्या. छान सुंदर सूरज कांबळे.
त्यांचे 35.
आणि उत्कृष्ट अशी
एक किती पॉईंट घेतलं?
सामना संपायला शेवटचे 2 मिनिटे. चला, यापुढे होणारा सामना चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर अ वर्सेस श्री गणेश खरसई. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या. कोणत्याही संघाला वेळ दिले जाणार नाही याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. सोमजाई माता खरसई संघाचे कोणी प्रतिनिधी असेल तर माईक पाशी भेट द्यायचा आहे. काळभैरव कालसुरे. त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन सन्मान्य श्री रामचंद्र गोविंद कांबळे आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल त्यांचा सत्कार आमच्या चिंचमाता क्रीडा संघाचे क्रीडा प्रमुख सन्मान्य श्री रामदास लक्ष्मण कांबळे यांना विनंती करतो की.